राज्यातील सर्व शिक्षकांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, प्रोफाईल सबमिट tab active झाला असून एम्प्लॉई डिटेलमध्ये आता आपल्याला बदल करता येणार आहे. जरी आपली प्रोफाईलमध्ये किंवा पर्सनल डिटेलमध्ये काही चूक नसेल तरी सर्व शिक्षकांसाठी ते सेव्ह करावे लागेल. तारखा बदल करून सेव्ह कसे करावे हे संपूर्ण डेमोसह आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. सुरुवातीला आलेली सूचना आपण या ठिकाणी बघूया. बघा, या ठिकाणी जिल्हा अंतर्गत बदली विशेष teacher log in profile submit tab active होत झाली असून शिक्षकाला आपली एम्प्लॉई डिटेलमध्ये बदल करता येणार आहे. केलेले बदलबाबत ॲप्रुव्हल हे शिक्षणाधिकारी लॉग इन करून दिले जाणार आहे. म्हणून बदल केलेल्या गोष्टीचा पुरावा सादर करावा लागणार आहे. माननीय शिक्षणाधिकारी यांच्या नावे अर्ज करून सोबत पुरावे जोडून केंद्राचे एकत्रितपण अर्ज दिनांक दहा मार्चपर्यंत तालुक्याला जमा करणे. त्याशिवाय आपला बदल शिक्षक लॉग इन दिसणार नाही. अजून महत्त्वाची सूचना आहे, सर्व शिक्षकांनी आपले लॉग इन करून प्रोफाईल ॲक्सेप्ट करायचे आहे. ज्यांचे बदल असतील त्यांनी बदल करून प्रोफाईल सेव्ह करावे अथवा ज्यांचे बदल नसतील त्यांनीसुद्धा प्रोफाईल सेव्ह करणे गरजेचे आहे. चुकीची माहिती भरल्यास अथवा चुकीची माहिती भरून प्रशासनाची दिशाभूल केलेली आहे असे निदर्शनास आल्यास त्या शिक्षकाविषयी प्रशासकीय कारवाई प्रस्तावित केली जाणार आहे. म्हणून सर्वांनी अचूक माहिती भरणे. बघा, या सूचना आलेल्या आहेत. आता आपण या ठिकाणी प्रत्यक्ष अजून एक सूचना पाहूया. प्रोफाईल सबमिट tab active झाले असून शिक्षकाला आपली एम्प्लॉई डिटेलमध्ये बदल करता येणार आहे. ती मुदत आहे या ठिकाणी दोन मार्च दोन हजार पंचवीस ते नऊ मार्च दोन हजार पंचवीस अखेर आपली प्रोफाईल आपल्याला अपडेट करून सेव्ह करायची आहे. तर आपण या ठिकाणी प्रोफाईल कशी अपडेट करावी हे प्रत्यक्ष डेमोद्वारे बघूया. सर्वात प्रथम गुगल क्रोमवर O T T dot Maha R D D dot com सदर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर टच केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लॉग इन उपलब्ध होत असतं. या ठिकाणी वरती आपला मोबाईल नंबर टाका. नंतर या ठिकाणी सेंड ओ टी पी म्हटल्यानंतर जो ओ टी पी सांगितलं ओ टी पी टाका. त्यानंतर खाली हा कॅप्चा जसा तसा टाका व खाली लॉग इन म्हणा. लॉग इन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपलं पहिलं पेज ओपन होत असतं. बघा, पहिलं पेज ओपन होतं. सुरुवातीला हे वेळापत्रक दिलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी हे ज्या तीन रेषा दिसत आहेत या ठिकाणी क्लिक करायचे आहेत. त्या क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्रोफाईल आपलं लॉग इन उपलब्ध होईल. बघा, या ठिकाणी प्रोफाईल दिलं, त्या प्रोफाईलवर टच केल्यानंतर आपलं लॉग इन त्या ठिकाणी उपलब्ध होईल. बघा, सुरुवातीला आपलं पर्सनल डिटेल दिलं असतं, या सर्व तारखा नीट काळजीपूर्वक पाहायच्या आहेत सर्वांनी. त्यानंतर खाली या सर्व तारखा पर्सनल डिटेलच्या बरोबर असतील तर या ठिकाणी आपल्याला सेव्ह ऑप्शन येईल, ते सेव्ह ऑप्शन करायचं. नंतर पुढे नेक्स्ट म्हणायचं. नेक्स्ट म्हटल्यानंतर आपल्याला पुढे एम्प्लॉय डिटेल दिलेली असेल, बघा तीसुद्धा आपण पूर्णतः सर्व तारखा बरोबर असतील तर काहीच हरकत नाही, नसेल बरोबर तर ते आपल्याला दुरुस्त करायचे आहेत. त्यानंतर सर्वात शेवटी इथं सबमिट बटन येईल. सबमिट बटन केल्यानंतर आपला ओ टी पी पुन्हा येईल. ओ टी पी टाकल्यानंतर पुन्हा सबमिट केल्यानंतर आपली प्रोफाईल त्या ठिकाणी सेव्ह होईल. परंतु जर कधी आपले बदल असतील तर लेखी अर्जसुद्धा आपल्याला शिक्षणाधिकारी यांना द्यायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.